नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, मका आणि लसूण बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनचे भाव काहीसे स्थिरावलेत. बाजारातील सोयाबीनची आवक काहीशी वाढली आहे. त्याचा परिणाम सोयाबीनच्या भावावर दिसून येतोय. सोयाबीनला सध्या बाजारात 4800 ते 5200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव 5300 ते 5400 रुपयांच्या दरम्यान आहेत. सोयाबीनची आवक मंदावल्यानंतर बाजारालाही आधार मिळेल, दरात सुधारणा अपेक्षित आहे, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाच्या भावात नरमाई कायम आहे. बाजारातील कापसाची आवक काहीशी सुधारलेली आहे. त्याचा परिणाम कापसाच्या दरावर दिसून येतोय. तसंच सीसीआयची विक्री आणि आयातीचाही दबाव आहे. सध्या बाजारात कापसाला सरासरी 7500 ते 8000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कापूस बाजारातील आवक आणि दर स्थिती पुढील काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हरभऱ्याचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावलेत. हरभऱ्याची बाजारातील आवक काहीशी वाढली आहे. अनेक बाजारात नवा हरभरा विक्रीसाठी येतोय. मात्र मालात ओलावा अधिक असल्याने दर पातळी काहीशी कमी दिसतेय. सध्या बाजारात हरभरा प्रति क्विंटल सरासरी 4800 ते 5200 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. तर गुणवत्तेचा माल 5500 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. बाजारातील हरभरा आवक पुढील काही दिवसांमध्ये वाढणार आहे, त्यामुळे दर पातळी स्थिर राहू शकते, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याचा बाजारभाव मागील काही दिवसांपासून काहीसा दबावात आहे. अमेरिकेच्या डीडीजीएसच्या आयातीला परवानगी दिल्यामुळे सध्या बाजारावर परिणाम दिसतोय. मात्र अमेरिकेत सध्या डीडीजीएसचा भाव जास्त आहे, तसंच लगेच आयात होणार नाही, तरीही बाजारात याचा परिणाम दिसून येतोय. सध्या बाजारात मका सरासरी 1700 ते 1900 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. मक्याची बाजारातील आवकही काहीशी सुधारलेली आहे. मक्याच्या भावात काही दिवस चढ उतार दिसू शकतात, असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारात लसणाची आवक काहीशी मंदावली आहे. याचा आधार लसणाच्या भावाला मिळतोय. लसणाला सध्या चांगला उठाव आहे. लग्न सराई आणि समारंभामुळे मागणी वाढली आहे. तर यंदा लसणाचं उत्पादन कमी झाल्याचं अनेक शेतकरी सांगतायत. बाजारातील आवक मंदावल्यानंतर दरातही वाढ दिसून आली. सध्या लसूण 7000 ते 9000 दरम्यान विकला जातोय. लसणाची आवक पुढील काही दिवस स्थिर राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही स्थिरावू शकतात, असा अंदाज लसूण बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.